हे असं ठेवायचं, डिशला हे लावायचं पाणी.
पाणी.
केलं तो असतं नाही का ते ब्लॉक ब्लॉक जोडायचे असतात.
हा, पझलचा.
हा, तो कलर केलं होता.
येस का? Tango tango.
अरे
कोणी कोणी शिकवला? कोणी शिकवला? कोणी शिकवलं तुला?
सेम केलं काय?
काय काय बोलतो? टँगो कोणी शिकवलंय?
मोबाईल मध्ये शिकते.
कोणत्या मोबाईल मध्ये?
मम्मीचे.
अजून मम्मी मोबाईल देते तुला?
हा, थोडा थोडा.
मोबाईल देऊन काय करतं मम्मी मग?
काय नाही.
काय नाही काय? हा? काय सांग, शालन जाशील का नाही सांगू त्याला?
जाईन.
काय अभ्यास नाही करायचा माहिती आहे ना शालन गेल्यावर?
जायते मी.
काय करायचं तुला शेंगा आहे ना म्हणे.
अजून किती साईड
हा, बस.
अरे दमशील.
धावायचंय.
अरे.
पकडून ठेव. मागे झोपू शकतो. ये घे झोप.
अरे आस्ती पडाला पण. घे चल, घे चल.
नाही, जोरात. जोरात. जोर लगा. ठीक आहे.
तो कोण आहे? तो कोण आहे? भूत आहे, भूत बघ भूत. जाऊ थांब, मोबाईल थांब. ला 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 ला.
काय?
असंच करतात.
मी शांत आहे, मग काही नाही.
काय?
तर माझा म्याव म्याव म्याव.
बसल्यावर मांजर ती म्याव म्याव करत असत, तेव्हा तेव्हा समजा काय साप आहे. मस्त आहे, काय आहे?
नाही, सगळे सगळे कर असतं बघ ते झाडावर.
हे ना.
नको नाही झाडावर. माणसं पण कमवलं ते.
ते बघ, ते खतरनाक वाटन बघ.
त्याला त्याच्यानं कमलं येते. पाणी आहे ना सध्या, पाणी पाणी पाणी.
काय? चल, 2:17 होईल, त्याला हाणायला टाइम होते. नशीब आपल्याला एक खाडी जरा हे आयलो, जरा बरं वाटतं.
खावाचा पाणी होय.
अरे नाही हो, मनी प्लांट आहे ह्यो. खावाचा पण नाही, पण नाही तो बाबा, मनी प्लांट आहे. मावशीला विचार.
खायचं पाणी बाबा.
अरे नाही, तो मनी प्लांट आहे बाबा, खावाचा पण नाही.
अरे वास येते खायचे पाण्याचं तरी. कसं बोलतोय सुरू मावशी, खायचे पाणी आहेत ना? मग झाड आहे का मावशी याचा? हा का? ब्लँड.
कसं नाही तो वाकले तो बुरांशी.
चल, सापायला तर पालाला पण भेटणार नाही आणखी.
चालनचा डब्याला बॅग घ्यावं लागल्या परीनला. मग काय करतस तू?
काय?
तो डब्बा मावते का बघ त्याच्याने.
तेच.
त्यांची ती बॅग आहे ना.
हम्म.
एक मलकटलेली वाटते ही बॅग कुंभार आता.
हा.
मलकटलं कुंभार हे बघ.
तू दुसरी देते ना आपल्याला.
किती रुपयाला विचार का नाही, 300ला दे बरं ना, 300ला ठीक आहे ना?
300ला नाही देणार तुला.
बघतो सही.
280 बरोबर.
डब्बा मावते का बघ पहिला.
इझिली.
डब्बा मावून बाटली मावल का?
डब्बा, चपाती, बाटली.
बाटली पण मावल ना?
बाटली मला वाटते नाही म्हणून.
आडवी टाकायला लागेल बाटली.
हा, चालेल. दोन बाटल्या देतो ना, देते.
हा.
बरोबर बघ, याचं बोलतात दाखव त्याचं. याचे बुक्स बुक्स नुसतं बुक.
कंच्या बघताच बुक.
भैया, इसमें ये ना दुसरा.
बोलो.
हे बघ परे, बाटली पण मावल.
शकुंतला.
शकुंतला.
शकुंतला सगळे असतं रे.
ये ना अंकल, एक पेन भी दे दो.
हे बघ हातात घेऊन.
अंकल.
मस्त आहे ना, मस्त आहे बाबा.
हे बघ लांबशे बघू.
अंकल, एक पेन भी दे दो.
कुठला बघतास?
काय?
बुक नाही.
ब्लू नहीं थी अंकल. अभी काढ ना.
कुठला आहे तो?
अंकल, अंकल. काढ कुठे?
नाव काय आहे?
Junior class.
Junior class.
Colour वगैरे सेम आहे, सेम.
ते.
ऐसा ही चाहिए.
हा तो कलर पण मस्त वाटतोय यो. बेटा, यो कलर पण कसं वाटतंय?
म्हणजे वेगळी वाटते, सेम आहे. हा.
मस्त वाटतंय यो पण कलर.
बरं आहे ना, सेम आहे. दोन डबा एक बॉटल.
दोन डब्बा एक बॉटल माऊली पाहिजे.
कितने का है ये?
परंतु काय बघतोय बेटा?
बोलो ना अच्छे से, चलो मैं आपको बोला था लेने के लिए आऊंगी मैं.
आज संकष्टी आहे आणि आपण मोदक बनवते, उकडे मोदक दाखवतो. आणि मोदकांना पीठ कंचा यो वापरतो, बासमती मोदक पीठ. अरे बासमती मोदक पीठ. आणि मोदक या बनवताना येत तवर खास पण ट्राय करते. किंवा मोदकांचा पीठ मस्त कधी यायचं नव्हतं तरी पण.
दोन वेळा होतील, 21 21.
किती रुपयाचा आहे? 65 रुपये, 65.
65 6.
दोन पाले होतील 21 21 मोदक.
बासमती.
मस्त असतात, म्हणजे वास बीस मस्त येतात, सुगंधित एकदम.
बासमती असतं ना, हे बघ मोदक.
आणि मोदक दाखवतो, स्टीम करायला ठेवले.
मोठं बारक <laughs> असं आहे.
हे सगळं बारकं मोठं सगळं स्टीम करायला ठेवलं. झाल्यावर दाखवील सगळं.
आता एक सोपी आयडिया ठेवली दाखवून वाटते ते.
काय?
हे असं ठेवायचं, डिश ला हे लावायचं पाणी आणि जवळ तुम्हाला जाड पातळ हे बघ.
पाणी. हा रे, म्हणजे लाटाची गरज नाही.
गरज नाही. ऐसं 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 असं करा, तसं तसं करा, समजलं का? आता मला अजून पातळ पाहिजे तर, समजलं का?
हा.
जास्त प्रेस करायचं.
म्हणजे मस्त आहे, टेन्शन झटके पण.
म्हणून पटापट होईल. हा, हे बघ.
आणि आता हे फक्त हे करायचं.
आणि आता ते काय ते हे असं.
हा. म्हणजे आपण आपले प्रेस होय का ते प्रेस करते.
हा, प्रेस पातळ.
कशी शोधली सी आयडिया?
नीलमताई वडा बनवत होती ना, कोंबडी वड, ते अशी बनवत होती.
तरी पण
हा ना, मग ते हा हे करा ते करा, समजला का? म्हणून पटापट व्हायला, उभे उभेच केलं पटापट.
होतील ना 21?
जाईल 10 होईल आता, हे 10 एक कोणावर होते, 21 दोन वेळा होता. हे जरा मला जमन आहे, कारण की मी हे बनविणे म्हणून.
आपल्या तल्लेलंच असतं ना.
तळलेलं असतं ना मोस्टली.
चाल चल, कसं तरी जमतं ना वाकडं तिकडे ट्राय करते, आता शिकतंय.
आहे ना तरी बरोबर.
हाय, चल आता काय. चल.